गुजराती विरुद्ध मराठी अशी वादाची पार्श्वभूमी असणारा आणि डम्पिंग ग्राउंडचा मतदारसंघ म्हणून ज्या मतदारसंघाचा उल्लेख केला जातो असा मतदारसंघ म्हणजे उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघ. अगदी सहज भाषेत सांगायचं झाल्यास ईशान्य मुंबई मतदारसंघ या नावाने देखील हा मतदारसंघ ओळखला जातो. आता डम्पिंग ग्राउंडचा मतदारसंघ का? तर मुलुंड, देवनार आणि कांजूरमार्ग असे तीन मोठे डम्पिंग ग्राउंड मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघामध्ये आहेत. तसेच मेट्रो आणि लोकलच्या हार्बर सेंट्रल अशा दोन्ही लाईन या मतदारसंघात आहेत. यामुळे अनेक विकासाच्या समस्यांनी ग्रस्त असणाऱ्या मुंबईतील याच मतदारसंघात शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत सुरू आहे. भाजपचे mihirkotecha यांच्याविरुद्ध शिवसेना ठाकरे गटाच्या sanjaydinapatil यांच्यात मुख्य लढत होत आहे. या मतदारसंघातील गुजराती भाषक कायम भाजपाच्या पाठीशी उभे राहिल्याचे चित्र असल्यानं शिवसेना ठाकरे गटाचा मराठी मतदारांना एकवटण्याचा प्रयत्न सुरू आहे. कारण याच मतदारसंघात गुजराती मराठी वाद रंगला होता. याचा कुठेतरी फायदा व्हावा म्हणून शिवसेना प्रयत्नात आहे. तर दोन्ही उमेदवार आक्रमक प्रचाराला सामोरे जात आहे. आता हा मतदारसंघ भाजपकडून हिसकावून घेण्यात शिवसेना यशस्वी ठरणार का, हा चर्चेचा विषय आहे. हीच चर्चा आपण आज करूयात. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी मनस्वी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघात पहिल्यांदा निवडणूक पार पडली ती 1967 साली. ईशान्य मुंबई मतदारसंघातून भाजपने यंदाही त्यांचा विद्यमान खासदार बदलत नवीन चेहऱ्याला संधी देण्याची परंपरा कायम राखली आहे आणि मनोज कोटक यांच्याऐवजी mihirkotecha यांना उमेदवारी दिली आहे. तर कोटक यांना महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार sanjaydinapatil यांनी आव्हान दिलं आहे. तर कोटेचा यांना महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार sanjaydinapatil यांनी आव्हान दिलं आहे. म्हणून या मतदारसंघाची रचना विविध भाषिक मतदार तसेच सद्यस्थितीतील मतदारसंघाचे जातीय भाषिक गणित तसेच पेटवण्यात आलेले राजकीय मुद्दे पाहता ही लढत मुंबईतील सर्वाधिक चुरशीच्या लढतींपैकी एक असेल असं चित्र आहे. आता इथल्या इतिहासात डोकवायचं झाल्यास मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघात सुमारे 16 लाख मतदार आहेत. 1967 मध्ये झालेल्या पहिल्या निवडणुकीत इथे काँग्रेसचे SG Barve विजयी झाले. त्याच वर्षी इथे पोटनिवडणूक झाली, त्यात काँग्रेसच्या उमेदवार तारा गोविंद सप्रे विजयी झाल्या.
1971 मध्ये ही जागा काँग्रेसच्या ताब्यात राहिली आणि राजाराम गोपाळ कुलकर्णी खासदार झाले. 1977 आणि 1988 मध्ये जनता पक्षाने ही जागा काबीज केली आणि पक्षाचे उमेदवार सुब्रमण्यम स्वामी खासदार झाले. 1984 मध्ये काँग्रेसच्या लाटेत या जागेवरून पक्षाचे उमेदवार गुरुदास कामत खासदार झाले. 1989 नंतर या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप आलटून पालटून विजयी झाले. विशेष म्हणजे भाजपचे दिवंगत ज्येष्ठ नेते प्रमोद महाजन यांनाही इथूनच मतदारांनी एकदा लोकसभेत पाठवलं होतं. परंतु अटल बिहारी वाजपेयी यांचं 13 दिवसांचं सरकार, त्यानंतर देवगौडा आणि इंद्रकुमार गुजराल यांची अल्पकाळ चाललेली सरकार कोसळली. त्यानंतर मात्र 1998 साली झालेल्या निवडणुकीत गुरुदास कामत यांनी प्रमोद महाजन यांना पराभूत केलं. पुढच्याच वर्षी 1999 साली देशभरात राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या दिशेने मतदारांचा कौल असताना या मतदारसंघातही परिवर्तन झालं आणि भाजपच्या किरीट सोमय्यांनी कामत यांना सुमारे 7,000 मतांनी पराभूत केलं. 5 वर्षांनी गुरुदास कामत 2004 साली पुन्हा एकदा खासदार झाले. 2009 साली हा मतदारसंघ तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या sanjaydinapatil यांच्याकडे आला. 2014 साली भाजपचे किरीट सोमय्या इथून विजयी झाले. 2019 मध्ये किरीट सोमय्या यांना पुन्हा एकदा तिकीट मिळेल अशी स्थिती होती. मात्र महानगरपालिकेतील गैरव्यवहार बाहेर काढत असताना किरीट सोमय्या यांनी वांद्र्याचा माफिया असा केलेला शब्दप्रयोग शिवसेनेला प्रचंड झोंबला होता. तेव्हा शिवसेनेच्या दबावामुळे सोमय्या यांचे तिकीट कापून मनोज कोटक यांना संधी देण्यात आली आणि आता 2024 साली मनोज कोटक यांचे तिकीट कापत भाजपने mihirkotecha यांना ईशान्य मुंबईच्या रिंगणात उतरवलं आहे. आता लोकसभेच्या उमेदवारीसाठी वर्णी लागलेल्या mihirkotecha यांची राजकीय कारकीर्द काय सांगते, तर भाजपकडून मुंबईतील उमेदवारीबाबत धक्कातंत्र वापरले जाणार असा अंदाज सुरुवातीपासूनच होता आणि झालंही तसंच. ऐनवेळी mihirkotecha यांचं नाव ईशान्य मुंबईतून समोर आलं. तर मिहीर चंद्रकांत कोटेचा हे 2019 पासून मुलुंडमधून महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून कार्यरत आहे आणि त्याआधी युवक विंगचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. भाजपचे विद्यमान आमदार कोटेचा यांनी 2019 मध्ये मुलुंड मतदारसंघाची जागा सुमारे 56.43% मतांनी जिंकली होती. विशेष म्हणजे mihirkotecha हे गुजराती असल्यामुळं ईशान्य मुंबईतील गुजराती संख्या लक्षात घेत भाजपने हे समीकरण साधलं असल्याचं बोललं जातंय. किंबहुना त्यांना चुरशीची लढत देण्यासाठी भांडूप आणि कांजूर सारख्या मराठी भाषिक भागातून अधिक मते मिळवायची आहेत.
या उलट मराठी मतांसाठी आग्रही असणारे संजय दिना पाटील यांची राजकीय ताकद बघितली तर संजय दिना पाटील हे 2004 मध्ये भांडूपमधून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. संजय दिना पाटील हे ठाकरे गटाचे नेते असून 2009 मध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून भारतातील महाराष्ट्र राज्यातील मुंबई ईशान्य मतदारसंघातून 15व्या लोकसभेसाठी निवडून आले. 2014 मध्ये किरीट सोमय्या यांच्या विरोधात आणि 2019 मध्ये मनोज कोटक यांच्या विरोधात ते लोकसभा निवडणूक हारले. त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि शिंदेच्या बंडानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंना साथ दिली. त्यामुळे संजय दिना पाटील यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे, जी त्यांना आपली राजकीय कारकीर्द जिवंत ठेवण्यासाठी जिंकायची आहे. 2019चं गणित बघितलं तर त्यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये विजयाचे अंतर हे 3 लाख मतांचे होते. मात्र यावेळचं राजकीय चित्र बघता यंदा अतिशय अटीतटीची लढत होणार असून विजयाचे अंतर 30 ते 50 हजारांच्या आतच असेल असा दावा अनेक विश्लेषकांकडून केला जात आहे. निवडणुकीचं निमित्त म्हणावं की काय, सध्या या मतदारसंघात गुजराती मराठी वाद चांगलाच पेटवण्यात आला आहे. याचा निश्चित परिणाम मतदानावर होण्याची शक्यता आहे. आता या लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश असून मानखुर्द, शिवाजीनगर, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, भांडूप पश्चिम, विक्रोळी, मुलुंड हे मतदारसंघ येतात. मुलुंडमध्ये स्वतः mihirkotecha हे आमदार आहेत. विक्रोळीत सुनील राऊत शिवसेना, भांडूप पश्चिम रमेश कोरगावकर शिवसेना, घाटकोपर पश्चिम राम कदम भाजपा, घाटकोपर पूर्व पराग शहा भाजपा असे महायुतीचे आमदार आहेत. अपवाद फक्त मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघाचा असून इथे समाजवादी पार्टीचे अबू असीम आझमी हे आमदार आहेत. त्यामुळे इथली स्थानिक राजकीय स्थिती ही महायुतीच्या वर्चस्वाकडे बोट दाखवते. म्हणून इथल्या विधानसभा मतदारसंघात शिवसेना भाजप युतीचं प्राबल्य दिसून येत असून सलग 2 लोकसभा निवडणुकात मतदारांनी भाजपच्या पारड्यात वजन टाकलं असलं तरी आजवर अनेक पक्षांना इथून लोकसभेत जाण्याची संधी मिळाली आहे. आता 2024 साली होत असलेली लोकसभा निवडणूक राज्यातलं सगळं राजकीय चित्र बदलल्यानंतरची होणारी पहिली मोठी निवडणूक आहे. आता शिवसेनेतला मोठा गट शिंदे गटाच्या रूपाने भाजपा बरोबर आहे, तर अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही मदतीला आहे. विरोधकांची क्षीण झालेली ताकद पाहता मोठ्या महाविकास आघाडीला विजयी होण्यासाठी या मतदारसंघात मोठा संघर्ष करावा लागणार आहे. तर भाजपला अंतर्गत स्तरावर तसेच शिंदे गट, अजित पवार गट यांच्या समन्वय राखून काम करावे लागणार.
तरच या मतदारसंघातून युतीला सलग तिसऱ्यांदा यश मिळू शकतं. आता या मतदारसंघातील राजकीय समीकरणांवर एक नजर टाकल्यास मुलुंड, देवनार आणि कांजूरमार्ग असे तीन मोठे डम्पिंग ग्राउंड मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे या मतदारसंघात डम्पिंग ग्राउंडचा मोठा प्रश्न आहे. हे डम्पिंग ग्राउंड बंद करण्याचं आश्वासन सर्वच उमेदवार देत आहेत. घाटकोपर, रमाबाई आंबेडकर नगर, मानखुर्द, शिवाजीनगर, भांडूप आणि विक्रोळी पार्क साईट येथील झोपडपट्ट्यांचा प्रश्न, तिथे कोसळणाऱ्या दरडी हे महत्त्वाचे प्रश्न आहे. तसेच धारावीच्या पुनर्वसनाची प्रक्रिया सुरू आहे. तेथील 5000 प्रकल्प बाधितांचे पुनर्वसन मुलुंडमध्ये करण्यात येणार असल्याने मुलुंडकरांमध्ये अस्वस्थता आहे. ठाणे, नवी मुंबईतून ट्रॅफिक याच भागात येत असल्याने इथे वाहतुकीच्या समस्याही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या राजकारणाच्या पलीकडे जाऊन जो लोकप्रतिनिधी विकासाच्या नजरेतून उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघाचा विचार करेल तोच इथून निवडून येणार असा इथल्या मतदारांचा कल आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, ईशान्य मुंबईत आता mihirkotecha आणि sanjaydinapatil यांच्यात कोण विजयाचा वेध साधणार? आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.